वृषभ राशी 5 घटना ज्यांनी बदलून टाकणार तुमचं आणि कुटुंबाचं नशीब. 21 ते 30 सप्टेंबर हे दिवस विसरू शकणार नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा हे चॅनलमध्ये. मित्रांनो, 21 ते 30 सप्टेंबर हा काळ वृषभ राशीसाठी फार महत्त्वाचा आणि थोडा कठीण असणार आहे. ही वेळ तुमच्यासाठी परीक्षा घेणारी ठरणार आहे. तुमच्या आयुष्यात काही घटना घडतील ज्या तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला हादरवून टाकू शकतात. या काळात जरा जरी दुर्लक्ष केलं तरी त्याचे मोठे परिणाम होऊ शकतात. खाली त्या 5 घटना दिल्या आहेत ज्या देवसुद्धा थांबवू शकणार नाही. घटना 1. आर्थिक अडथळे आणि नुकसान. या काळात तुमच्या आर्थिक स्थितीला अचानक झटका बसण्याची शक्यता आहे. बँकेतून घेतलेले कर्ज, क्रेडिट कार्डवरील खर्च किंवा अनपेक्षित वैद्यकीय खर्च यामुळे आर्थिक ताण वाढू शकतो. कोणावर सहज विश्वास ठेवून गुंतवणूक किंवा व्यवहार करणे धोकादायक ठरेल. व्यवसायात उधारी वाढेल, तर नोकरी करणाऱ्यांसाठी पगार वेळेवर न मिळणे किंवा कामाचा अतिरिक्त ताण आर्थिक नियोजन बिघडवू शकतो. उपाय: खर्चाचा तपशील लिहून ठेवा, फाजील खर्च टाळा आणि आवश्यक असल्यास तज्ज्ञांचा सल्ला घ्या. घटना 2. आरोग्याशी संबंधित धक्का. तणाव आणि थकवा यामुळे शारीरिक आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता जास्त आहे. रक्तदाब वाढणे, झोप न लागणे, पचनाच्या समस्या किंवा मानसिक चिंता वाढणे असे त्रास जाणवू शकतात. घरातल्या कोणत्याही सदस्याचा अचानक आजार किंवा अपघात होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे संपूर्ण कुटुंबावर मानसिक आणि आर्थिक भार येईल. उपाय: नियमित तपासणी करा, हलका व्यायाम आणि योग करा, तसेच विश्रांती घेण्याची सवय लावा. घटना 3. नातेसंबंधांमध्ये मतभेद आणि तणाव. घरात वडीलधाऱ्यांशी किंवा जोडीदाराशी मतभेद निर्माण होण्याची शक्यता आहे. थोड्या मतभेदामुळे मोठे वाद उभे राहू शकतात. विशेषतः संपत्ती, जबाबदाऱ्या किंवा मुलांच्या शिक्षणावरून तणाव वाढू शकतो. यामुळे संवाद तुटू शकतो आणि नाते कमकुवत होण्याचा धोका निर्माण होतो. उपाय: ऐकून घ्या, संयम राखा आणि भावनांवर नियंत्रण ठेवा. वेळ काढून संवाद साधा. घटना 4. काम किंवा व्यवसायात अडथळे. या काळात तुम्हाला कामात अडथळे जाणवतील. नियोजन असूनही काम वेळेवर पूर्ण होणार नाही. सहकाऱ्यांशी मतभेद किंवा वरिष्ठांकडून दडपण जाणवेल. नवीन प्रकल्प सुरू करताना अडचणी येतील किंवा त्यात विलंब होईल. व्यवसायात ग्राहकांशी मतभेद किंवा करार रद्द होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आत्मविश्वास डळमळीत होऊ शकतो. उपाय: कामाचे प्राधान्यक्रम ठरवा, सहकाऱ्यांशी स्पष्ट संवाद ठेवा आणि नकारात्मक विचारांपासून स्वतःला दूर ठेवा. घटना 5. मानसिक थकवा आणि असहाय्यता. सततच्या समस्यामुळे मन खचू शकते. तुम्हाला असे वाटेल की तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी परिस्थिती बदलत नाही. आत्मविश्वास कमी होईल आणि नकारात्मक विचार मनावर हावी होतील.
कधीकधी एकटेपणा जाणवेल आणि आयुष्य निरर्थक वाटेल. हे मानसिक दडपण कुटुंबातील इतरांवरही परिणाम करू शकते. उपाय: स्वतःसाठी वेळ द्या, प्रार्थना आणि ध्यान करा. आवश्यक असल्यास समुपदेशकाची मदत घ्या आणि सकारात्मक लोकांशी संपर्क ठेवा. शेवटचा सल्ला: ही सर्व संकटे एकदम मोठ्या प्रमाणावर जाणवतील, पण योग्य नियोजन, संयम आणि समजूतदारपणाने तुम्ही त्यावर मात करू शकता. संकटही कायमची नसतात, ती तुमची शक्ती तपासणारी असतात. स्वतःवर आणि कुटुंबावर विश्वास ठेवा आणि धैर्याने पुढे चला. या काळात काय कराल? 1. आर्थिक शिस्त पाळा. दररोजचा खर्च नोंदवा. कोणता खर्च आवश्यक आणि कोणता अनावश्यक हे वेगळं करा. मोठे व्यवहार किंवा गुंतवणूक करण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. उधारी किंवा कर्ज घेताना त्याची परतफेड कशी करणार याचा स्पष्ट विचार करूनच पुढे जा. बचत योजना सुरू करा. अगदी थोडे पैसे सुद्धा वाचवणे सुरू करा. 2. आरोग्याची काळजी घ्या. दररोज सकाळी हलकी चाल, योग किंवा प्राणायाम करा. जेवण वेळेवर आणि संतुलित करा. जड आणि तेलकट पदार्थ टाळा. थकवा जाणवत असेल तर विश्रांती घेणे आवश्यक आहे. कामासाठी स्वतःला जबरदस्ती करू नका. मानसिक तणाव वाढल्यास श्वसनाचे व्यायाम आणि ध्यान याचा उपयोग करा. 3. नातेसंबंध जपा. घरात वडीलधाऱ्यांशी किंवा जोडीदाराशी मतभेद निर्माण होण्याची शक्यता आहे. थोड्या मतभेदामुळे मोठे वाद उभे राहू शकतात. विशेषतः संपत्ती, जबाबदाऱ्या किंवा मुलांच्या शिक्षणावरून तणाव वाढू शकतो. यामुळे संवाद तुटू शकतो आणि नाते कमकुवत होण्याचा धोका निर्माण होतो. उपाय: ऐकून घ्या, संयम राखा आणि भावनांवर नियंत्रण ठेवा. वेळ काढून संवाद साधा. 4. काम किंवा व्यवसायात व्यवस्थित सांभाळा. कामाच्या यादीत प्राधान्यक्रम ठरवा. कोणते काम आधी आणि कोणते नंतर हे ठरवल्यास गोंधळ कमी होतो. सहकाऱ्यांशी स्पष्ट बोलून गैरसमज टाळा. मोठ्या निर्णयांपूर्वी विचार करा. भावनेच्या भरात निर्णय घेऊ नका. अडचण आली तरी हार मानू नका. प्रत्येक छोट्या यशाची नोंद ठेवा. 5. मानसिक संतुलन राखा. स्वतःसाठी वेळ काढा. पुस्तके वाचा, संगीत ऐका किंवा ध्यान करा. नकारात्मक विचार येत असतील तर त्या विचारांवर तर्काने मात करा. असा सकारात्मक दृष्टिकोन अंगीकारा. गरज असल्यास समुपदेशक, मित्र किंवा जवळच्या व्यक्तीशी बोलून मन हलकं करा. देवावर विश्वास ठेवा आणि दररोज प्रार्थना करून आत्मविश्वास वाढवा. शेवटचा संदेश. वृषभ राशी, 21 ते 30 सप्टेंबर हा काळ तुमच्यासाठी जरी कठीण असला तरी तो तुमच्या धैर्याची आणि सहनशीलतेची खरी कसोटी आहे. संकटं येतात ती तुमचं मन खचवण्यासाठी नाहीत, तर तुम्हाला आतून अधिक मजबूत बनवण्यासाठी असतात. कुटुंबासोबत एकजुटीने राहिला तर कोणतीही अडचण तुम्हाला हरवू शकणार नाही.
ही परीक्षा तात्पुरती आहे, पण त्यातून मिळणारा धडा कायम राहतो. संयम, प्रार्थना आणि सकारात्मक दृष्टिकोन यामुळे तुम्ही स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला आधार देऊ शकता. संकटाच्या काळातही हसू जपणं, एकमेकांशी संवाद साधणं आणि आत्मविश्वास टिकवणं हेच तुमचं खऱ्या अर्थाने बलस्थान आहे. सगळ्यात महत्त्वाचं, देव तुमच्यासोबत आहे. प्रत्येक अडथळ्यानंतर नवीन संधी उघडते. धैर्याने पुढे जा, काळजीपूर्वक पावलं टाका आणि प्रत्येक छोट्या यशाचा आनंद साजरा करा. तुमचं कुटुंब, तुमची श्रद्धा आणि तुमचा प्रयत्न यामुळे तुम्ही कोणत्याही संकटावर मात करू शकाल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री swamisamarth लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.